नमस्कार प्रेक्षको, इथे खूप जण जमा झाले आहेत, खूप लोक दिसत आहेत, तर हे लोक कशाला एकत्रित झाले आहे यांना विचारू. नमस्कार, तुम्ही इथे कशाला उभे आहात?
सतसाहेब, आम्ही इथे आमचे सद्गुरू Sant Rampal Ji Maharaj यांच्याद्वारे लिखित ज्ञानगंगा व जीने की राह पुस्तक याच्या प्रचाराकरिता उपस्थित आहेत.
आणि ही पुस्तक काय सांगतात, ही पुस्तक मध्ये काय आहे?
ह्या पुस्तकात आध्यात्मिक ज्ञान आहे, मोक्षाचा मार्ग दिला आहे, वेदांचा ज्ञान दिला आहे, गीताचा सार दिला आहे.
आणि जीने की राह पुस्तक, या पुस्तक मध्ये काय सांगतात?
या पुस्तकामध्ये नशा नाही करायची, मांस नाही खायचा, तंबाखू सेवन नाही करायचा, खर्रा गुटखा नाही खायचा आणि आणखीन काही खूप चांगल्या चांगल्या गोष्टी आहे ज्या सांगितल्या आहेत.
आणि तुमच्या गुरुजीची काय उद्देश आहे या पुस्तक लिहिण्याबाबत?
आमचे गुरुजी Sant Rampal Ji Maharaj पुस्तकमध्ये लिहितात की समाज खूप वाईट कुरीतीमध्ये डुबलेला आहे, त्याच्यातून त्यांना बाहेर काढण्यासाठी त्यांनी प्रयत्न केला आहे. जसे की भ्रष्टाचार आहे, दहेज घेतात आणि हुंडेला बळी पडतात मुली, त्याचप्रमाणे नशा करतात, खूप वाईट सवयीतून बाहेर काढण्यासाठी ही पुस्तक लिहिलेली आहे.
ठीक आहे, धन्यवाद. आपण ऐकलंय आता की या इथे वितरित होणाऱ्या पुस्तका म्हणजे ज्ञानगंगा आणि जीने की राह या दोन पुस्तकांमध्ये आध्यात्मिक आणि सामाजिक ज्ञान दिलेलं आहे. आणि या पुस्तकांमध्ये मानव जीवन कसं घालवायचं, मानव जीवन कसं जगायचं यांचा मार्ग दिला आहे. आणि हे या दोन पुस्तकांमध्ये भक्ती दिली आहे, मोक्ष मार्गाची भक्ती दिली आहे. धन्यवाद.